दाखवा. आणि निवडणुकीच्या तोंडावर नाही, तुम्ही पहिले ते कर्ज माफ करा आणि त्याच्यानंतर निवडणुका घ्या. कारण आता 2-3 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. हा, त्यांचं केलं, हे बरोबर बोलतायत. अदानीचं कर्ज नाही, अदानीच्या घशामध्ये संपूर्ण देश घालतायत, संपूर्ण देश मुंबई घालतायत. त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही दंड थोपटून तिकडे उभेच राहिलेलो आहोत. म्हणजे आज काय बोलतायत निवडणुका आल्यानंतर, ये सब मेरा परिवार है, ये मोदी परिवार है, 140 करोड़ जनता मेरा परिवार है. अरे मैंने भी कुछ किया था उस वक्त कोरोना के समय में, और मेरी एक घोषणा थी, माझी घोषणा होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. मी नुसतं असं नाही बोललो हे माझे कुटुंब आहे, आपत्ती आल्यानंतर हे मरो नका, मला काय करायचंय, माझं कुटुंब उघड्यावर पडेल पण माझं कुटुंब आहे, तसं नाही, माझं कुटुंब माझी जबाबदारी. मोदीजी तुम्ही जे म्हणतात की जर हा तुमचा परिवार आहे तर परिवाराची जबाबदारी घ्या ना. परिवाराची जबाबदारी न घेता मेरा परिवार कसं काय बोलू शकता तुम्ही? परिवाराची जबाबदारी नाही घ्यायची, पण असं जणू काय दाखवायचं की तुम ये सब मेरा परिवार है. तर आपण काय म्हणतो, खास करून माता भगिनींनो तुम्ही लक्षात घ्या, कारण ह्या सगळ्या महिला आहेत ना, पटकन अरे रे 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 जाऊ दे रे, चांगलं आहे रे, आता काय तो गेल्या वेळेला असं झालं म्हणून असं झालं, आता असं करू, असं नाहीये. तुम्ही त्यांना दया दाखवाल पण ते तुम्हाला आणि तुमच्या मुलाबाळांनाही दया दाखवत, अजिबात दाखवत नाही. उत्तरेतला शेतकरी जो रस्त्यावरती उतरलाय त्याच्या समोर त्याच शेतकऱ्यांची मुलं, कारण सगळे आपण शेतकऱ्यांचीच मुलं आहोत, कधी कोणी शहरात जाऊन राहिले असेल पण पूर्वज सगळ्यांचे 80-90% लोकांचे पूर्वज हे शेतकरीच होते. त्या शेतकऱ्यांच्या समोर पोलिसांना बंदुका रोखून उभं करतायत, अश्रुधूर सोडतात, तारेचं कुंपण टाकतात, रस्त्यावरती खिळे पसरवतात. मग असं जे सरकार ज्या शेतकऱ्याला दिल्लीमध्ये येऊ देत नाही आणि तुम्ही दाभाडीतले शेतकरी तुम्ही सुद्धा दिल्लीत गेले, तुम्हाला कोण भेटले नाहीत, असे पंतप्रधान कडेकोट बंदोबस्तात येणार आणि तुम्हाला थापा मारून परत जाणार, हे पंतप्रधान परत तुम्हाला पाहिजेत? आम्ही मूर्ख बनलो जरूर, मी ती चूक कबूल करतो की 25-30 वर्ष ज्या तुमच्या समस्या तुम्ही आज बोलताय त्याच समस्या तेव्हाही होत्या आणि आम्हाला असं वाटलं होतं की आता बदल झाला पाहिजे. बदल तुम्ही केलात, शिवसेनेचा हक्काचा खासदार निवडून दिला, या वेळेला आपल्या शिवसेनेचा मशालीवरचा खासदार तुम्हाला परत निवडून द्यावाच लागेल. कारण त्या लोकांनी आता पहिली गोष्ट मला एक सांगा, मुद्दामून बरं झालं आठवलं, निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे उफराटा निकाल, आणि दुसरा तो आपल्या लबाडाने म्हणजे त्या नार्वेकरने निकाल दिलाय, शिवसेना कोणाची तुम्हाला मान्य आहे काय? तुम्हाला तो दाढीवाला तुमचा पक्षप्रमुख म्हणून मान्य आहे काय? शिवसेना कोणाची?
उद्धव ठाकरेची नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची. कारण मी शून्य आहे, माझ्या मागे माझ्या वडिलांचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, म्हणून हे त्यांचे आशीर्वाद माझ्या सोबत राहिलेत. आणि हेच त्यांच्या पोटात दुखतंय की याला करायचं काय. याचे आमदार फोडले, खासदार फोडले, तरी त्याच्या मागची जनता हालायला तयार नाही, जेवणाची सोय नाही, काही नाही, काही नाही, ना कोणाला पैसे देतोय, तरी जिथे जातोय तिकडे हजारोच्या संख्येने लोक येत आहेत. ह्याचं करायचं काय?